तर दिवाळी निमित्तानं मिठाईच्या दुकानामध्ये नाशिककरांनी मोठी गर्दी केली. ड्रायफ्रुट्स मिठाई, मलाई मिठाई, मोतीचूर लाडू, चॉकलेट्स मिठाई अशा विविध प्रकारच्या मिठाई खरेदीसाठी नाशिककरांनी मोठी गर्दी केली. लक्ष्मीपूजन उद्या आहे, त्याच पार्श्वभूमीवर नाशिकच्या प्रसिद्ध बुधा हलवाईमध्ये मोठ्या प्रमाणात मिठाई तयार करण्याचं देखील काम सुरू आहे. बुधा हलवाईमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिक मिठाई खरेदी करण्यासाठी गर्दी करतायत.
अतिशय उत्कृष्ट, अतिशय दर्जेदार आणि पराकोटीचे शुद्ध असे सगळे फराळाचे भाजणीची चकली असो, नाहीतर शंकरपाळे असो, नाहीतर ड्रायफ्रूट करंजी असो, नाहीतर लसूण शेव असो, हे सगळे पदार्थ अतिशय दर्जेदार कच्च्या मालामध्ये तयार करतो आणि नाशिककरांचं पण आमच्यावर मोठं प्रेम आहे. ते पण लांबून ट्रॅफिकमधून येऊन ते घेण्यासाठी मोठा सहभाग नोंदवता.